अकरा वाजू द्या बघा, पण माझ्या पोटाला आण नाही. काय करायचं, रात्रभर नवऱ्यानं काय लय वैताग आणला. टुमणी मारली बा, दहा बारा टुमणी. आज एक दिवस जनावराकडे गेली तर तू छत्री ठेवून आली म्हणून. हा पाऊस येत नव्हता तर नवऱ्यानं हातात आणून दिली छत्री. आणि आता काय करायचं, रात्रभर माझ्या डोळ्याला झोप नाही, सारखं तीच आठवतोय. माझी छत्री कोण नेतोय काय की बाया, छत्री कोण नेतोय काय की बाया. नव्वद रुपये दीडशे रुपयाची गोष्ट, त्याला नवरा नाद लावतोय. मला उद्या पावसात मी काय करू, तुला जनावराकडे लावून काय उपयोग झाला नाही. अव पोटाला आण घातलं नाही म्या, जनावर बांधली तशी आले इकडे बघा. अवघड झाले पायाचं, माझ्या तुकडं झाले ते. हो का त्या घर दिसणार तर नाही आता. हो का हो का तिकडं घर दिसतंय, लय लांब आहे बघा घर. मला दिसत असलं तर सांगा. तिकडून चालत आले तळ्यावर रन मसरं घेऊन, मसरं नेऊन बांधले रे बघा. मला जिते म्हणायला लागले, रुसून चालली काय, भांडणं झाली काय, इकडे कुठे चाललाय? म्हणलं नाही भांडणं करून मी जाणार इथली बी. हा मी आली छत्री बघायला, बा हाय का गेली म्हणून. ते बी रात्री बापू म्हणला म्हणून ध्यानात राहिले बघा. बापू भावाचा फोन आलता बा. मग भावाचा फोन आल्यावर तिथं दगडावर बसली ती छत्रीच राहील आणि तशीच मग मसर हाकलत नेली मोर. आता काय करायचं, रात्री नऊ वाजता बापू म्हणतोय, ताई छत्री आणली नाही तू? म्हणलं नाही आणली वाटतंय. आणली बघ बरं म्हणलं. सगळीकडे बघतोय तर कुठं छत्री, छत्रीच नाही. म्हणलं आता राहिली तिकडं, आता नेली कोणी. आता सापडल्याशिवाय माझ्या जीवात जीव यायचा नाही. असेल का नाही, असेल का नाही, मला कोड पडले राव. माझ्या छत्री असेल का त्या जाग्याला? हो का चिडारच आले बघा. जरा जरा झालंय खायचं हो का जनावरांनी, जरा जरा झालंय, अजून तोंडाला शेवडी घेत नाही, पण त्यातले त्यात येते. दम भरला अहो माझा, एवढी फास्ट आली. मला बारा वाजता आले ते अकरा वाजून गेले. म्हणलं छत्री हाय का नाही, हाय का नाही म्हणून आले बघा. नाहीतर नेली तर चोर, नाहीतर पाचावणं थोर, खरं का नाही? कोणी नेली रानात आणि कोणी नाही, कोणाला माहिती, कुणावर नाव घ्यायचं आपण. म्हणून आले बघा इकडं. मस्त दुपारी मसर घेऊन येणारच आहे मी, पण तवर माझ्या जीवात जीव राहिना ना. छत्री हाय का नाही, हाय का नाही, हाय बायानं छत्री वय, आयो छत्री हाय हो का, हो का.
हाय गय, माझ्या जीवात जीव नव्हता वय छत्री योगा. एवढ्याशा छत्रीसाठी मी घरून इथं आली या. माझं पायाचं नांगार झालं, चालू वाटना मला, पाय गळाटलं गय देवा. आयो अहो लय फास्ट आली मी. नवरा द्यायला लागला, खवळायला लागला मला, म्हणून म्हणलं जावा वा या नवऱ्याच्या उराव टाकावा छत्री, म्हणजे जीवात जीव येईल. काय या नवऱ्याने टेन्शन दिलंय मला. छत्री छत्री छत्री, या जगात कुणाला छत्री आहे त्या का नाही त्या असल्या? हा पाकच येड्यागत. अहो माणूस बी हाय. हा निस्ता वैताग आणलाय छत्री. एवढ्याशा छत्रीसाठी बघा, एवढ्याच छत्रीसाठी मी इथं आली. काय करायचं काय नाही एवढ्याशा छत्रीसाठी. ही छत्री म्हणजे पावसा पाण्याजवळ, दुसरं काय, पाऊस आला तर आपल्याला बाहेर जायला येतंय, जनावर घेऊन जाल. सकाळी पाऊस आला नाही ही, नाहीतर मला झोपेतनं उठले की असं डोळं चोळत यावं लागलं असतं. आणि आज उठायला साडेसात वाजल्या, शेण म्या काढलं, परत पिंडी मी ठेवल्या, मग त्यांनी आंघोळ करून दात घासून झालं बा. परत नेली आठ वाजता जनावर सोडून, सव्वा सात वाजता दुधाला बसलो. का करायचं, करावं लागतंय मग. अवघड गाणं झालं. उकडाय तर लय लागलंय, पाऊस येतोय काय की असं वाटतंय. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस सांगा मला कमेंटमध्ये. आमच्याकडे जरा का पाऊस नाही, आभाळ भरलंय बघा. उकडायलंय भयान लागलंय उकडायला, एवढं उकडायला लागलं की जगात का उकडलं नसेल असलं उकडायला लागले भयान. गावली बघा आपली आपली छत्री बरं का. ह्या छत्रीसाठी मी आले देवा, मला लय म्हणजे लय कस तरी होतंय, पण आता करायचं काय. माझ्या कोण राहिली व फोन हा का इथंच बसली ह्या जागेला, फोन आला भावाचा. मग बोलत बोलत भाऊ म्हणतो तुझा साडी आणू का काय करू, कितीची साडी आणू, चार हजाराची आणू का दोन हजाराची आणू. मी म्हणलं तुमची हाय गरिबी नको बाबा. त्या दिवशी ग त्या ग घराच्या ह्याला घेतलेली पूजेला तीन हजाराची पैठणी तशीच आहे. ती म्हणलं ब्लाऊज शिवला नाही त्याचा शिवाय टाकायचा आहे, राहू दे म्हणलं का करायचं आहे, त्यांची गरिबी आहे व दुसरं काय. उद्या राखी पौर्णिमा आहे, ये म्हणत होता तिकडं. मी म्हणलं आता नवरा लावत नाही, नवऱ्याला एकट्याला जनावर होत नाही, काय करायचं. तीन मसराचे दूध असते ते, अगं एक एक सणाला सणालाच ये म्हणतोय. एक रात्र राहा आणि जा, सकाळची दोन अडीच वाजता वाजेपर्यंत ये आणि परत जा माघारी म्हणत होता. दुसऱ्या दिवशी उठलं की सकाळचा सोडतो तुला मी. नको बाबा म्हटलं मला हाय ह्या जाग्याला बरे. नको म्हणल्यावर नवरा नको म्हणल्यावर परत काय जायची गरज आहे का सांगा बरं. नाही गेलेलं परवडत नाही मी. नाही म्हणलं माझी मी हाय बाबा बरं आहे म्हणलं.
नकोच म्हणलं मला, तू ये म्हणलं, फक्त ये. तर साडीचं मी म्हणलं त्यांची बी गरीब आहे, त्यांचा आता देवदेव झालाय, त्याला साठ सत्तर हजार रुपये गेलं, काय घरचं आहे त्यासनी. हां काय नको आणू म्हणले. मग आता काय करतो, तसं रिकाम्या हाताने येऊन चालतो मी मला म्हणतो. म्हणलं रिकाम्या हातापाशी काय आहे म्हणलं. हाय हाय आ दुसरं कोण नाही, मीच बोलते या. आ कोण हाय या? इथला तात्या आहे बघा, मज तात्या मिनिट राखते रे. आवाज छत्री राहिली होती माझी रात्रभर इथं व. छत्री राहिली होती रानात. हा छत्री न्यायला आली. मसर नवऱ्याने नेऊन बांधली गे. हा आता दुपारची सोडाय दोन अडीचला. हा जाते की अजून पोटाला अन्न नाही माझ्या. तुम्ही जेवून आलात चाल. मग काय तर देव म्हणतोय कर काम. पोटाला अन्न नाही माझ्या, बारा एक वाजले तर पोटाला भुका लागले. सकाळचं दूध काढायची, शेण काढायची, स्वयंपाक चुलीवर करायचा, पुरीला नटवायचं, पुरीचा डबा भरायचा. पोराला तरी ठेवून घेते बघा. पेपर आहे तर मग पोरगी जात नाही, पोरग घेऊन नको, पेपर आहे तर लिहून देत नाही, पेपर फाडेल आणि करेल आणि करते. म्हणून बघा म्हटलं जाऊ द्या तिकडं, तिला नेतच नाही, तुला बी लावत नाही. मग पोराला ते पुरीला तेवढे सोडले बघा, पोरीला घालवून आता जेवत बसले होतं घरात. जेव म्हणतो तर राहू दे छत्री. मी म्हणलं परत नेली कुणी तर नवरा मला चांगलंच हे कर, म्हणून बघा आली या छत्रीसाठी, एवढ्याशाच छत्रीसाठी मी आले. काय करायचं, माझ्या जीवात जीव नाही छत्री नसल्यामुळे. रात्रभर मला झोप नाही. छत्री छत्री छत्री, स्वप्नात बी छत्री जिती. पाऊस रात्री जायला लागलं की द्यायला लागलं शिव्याच, काय करायचं. छत्री आणली नाही तुला एक दिवस जनावराकडे लागलं तर तू छत्री ठेवून आली. हा आता मुद्दामून कोण ठेवल का, मुद्दामून तरी. हा मुद्दाम काय येडा माणूस छत्री ठेवाय.
चालली बघा घराकडं चालली आता. आता जाते घरी. गेले गेले तर ब लगेच जीव वाटतंय का, ताण लागली या. पाणी पिऊन आली तांब्या पण पण अजून ताण लागली, चालायच लय बा. आणि मसर असल्या हळूहळू चालतंय माणूस, मसर नसल्या फास्टच चालतंय, ते दम भरतोय. ते ताण लागले बघा लगेच. आता गेलं की पाणी पिते, वायशी बसते, परत जेवण करते. धुणं भांडी झाले सगळं आता काम माझं. आता काय बसायचंच आहे आयट्यात आपलं. झाले का नाही तुमचं जेवण सांगा. या जेवायला. तर घरी जाऊन जेवायचं आहे बरं का मी.